माणगाव तालुक्यात अनेक ठिकाणी पावसाळी पर्यटन मोठ्या प्रमाणावर सुरू असते, परंतु आता क्लिफ जम्पिंगच्या नावावर सध्याच्या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये सुद्धा दुर्गम जंगल परिसरातील वन्य प्राणी आणि पक्ष्यांची तहान भागवणाऱ्या प्राण्याच्या स्रोतांवर, डोंगर दऱ्यांमधील कुंडांवर शहरातील अतिउत्साही तरुण पर्यटकांचा वावर किंवा त्याला आपण एक प्रकारे उपद्रवच म्हणू शकतो, तो वाढला आहे, तोही स्वतःचा जीव धोक्यात घालून. माणगावच्या चन्नाट परिसरात डिसेंबर महिन्यापासून सर्वत्र पाणी आटून जंगल परिसराच्या मधोमध फक्त काही कुंडांमधून पाणी शिल्लक राहते. कुंभ्याच्या धबधब्याप्रमाणेच गेल्या वर्षापासून चन्नाट गावची ही कुंडे आणि धबधबा देखील मोठ्या प्रमाणात समाज माध्यमांवरून व्हायरल होत आहे. येथील पाण्याचे स्रोत हे बारामाही नसतात. नदीपात्रात सर्वत्र पाणी आटून उन्हाळ्याच्या शेवटपर्यंत फक्त या कुंडांमध्येच पाणी शिल्लक असते. ही कुंडे येथील आजूबाजूच्या प्रचंड जंगल परिसरातील असंख्य वन्य प्राणी आणि पक्ष्यांची उन्हाळ्यातल्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये तहान भागवत असतात. पर्यटन व्हायलाच हवे हे नक्की, पण ते शाश्वतरित्या. शहरातून येणाऱ्या तरुणांना समजायला हवे, जंगल परिसराच्या मधोमध असलेले हे पाण्याचे कुंड, हे पाण्याचे स्रोत हे आपले नाही, हे येथील वन्य प्राणी आणि पक्ष्यांसाठी राखीव आहेत. शेकडो पर्यटक तरुण जर का दररोज येथे जाऊन पाण्यात उड्या मारायला लागले, पोहायला लागले, तर दिनचर वन्य प्राणी आणि पक्षी आपली तहान कोठे भागवणार? एकतर सध्या सगळीकडे वणवे लागत आहेत, त्यात कडाक्याचे ऊन, त्यात पाण्याविना वन्य प्राणी आणि पक्ष्यांची हाल आपण का करायचे? येथील स्थानिक लोक आणि तरुण देखील आजपर्यंत कधीच येथील कुंडांमध्ये जाऊन उड्या मारत नव्हते किंवा पोहत नव्हते. हे पाण्याचे स्रोत वन्य पशु पक्ष्यांसाठी राखलेले होते आणि राखलेलेच राहावेत. ॲडव्हेंचर स्पोर्ट्स, क्लिफ जम्पिंग सारख्या ॲक्टिव्हिटीज करण्यासाठी आपल्याकडे बारामाही वाहणाऱ्या नद्या आहेत, धरणे आहेत, जिथे वर्षाचे बारा महिने वन्य प्राणी आणि पक्ष्यांना देखील आपल्यामुळे काही अडथळा निर्माण होणार नाही किंवा कोणत्याही प्रकारचा आपल्याकडून उपद्रव तयार होणार नाही. येथे परवानगी घेऊन यावे, परंतु चन्नाट सारख्या दुर्गम परिसरात स्वतःचा जीव धोक्यात घालून ट्रेक करून त्यात वन्य प्राणी आणि पक्ष्यांसाठी उपद्रव निर्माण करणे हे आपण टाळावे.